सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चांदवड तालुक्यातील दुगाव येथील संत जनार्दन संकुल येथे मंगळवार दिनांक 16 जानेवारी रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास मागील जुन्या भांडणाच्या कुरापतीवरून झालेल्या हाणामारीत राजू केदू शिंदे वय 45 वर्ष या जमीन व्यावसायिकास धारदार तीक्ष्ण हत्याराने पियुष सतीश सुतार याने छातीच्या डाव्या बाजूस भोसकल्याने व राज चंचल क्षीरसागर याने हातातील चाकूने डोक्यावरील मध्यभागी मारून गंभीर दुखापत केल्याने राजू शिंदे या व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान यावेळी घटनास्थळी प्रशांत थोरात हे सोडवण्यासाठी गेले असता त्यांनीही तीक्ष्ण हत्यारे पाठीत मारून दुखापत केली आहे. दरम्यान यावेळी घटनास्थळी प्रशांत थोरात हे सोडविण्यासाठी गेले असता त्यांनाही तीक्ष्ण हत्याराने पाठीत मारून दुखापत केली आहे. गंभीर जखमी अवस्थेत राजू शिंदे यास चांदवडच्या सुविधा हॉस्पिटलमध्ये आणले असता तेथील डॉक्टरांनी राजू शिंदे हे मरण पावल्याचे जाहीर केले. सदर घटनेची फिर्याद मयताची पत्नी श्रीमती शीतल राजू शिंदे यांनी चांदवड पोलीस स्टेशन येथे दिल्याने चांदवड पोलीस स्टेशनला रात्री उशिरा 10 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. यात चंचल भानुदास क्षीरसागर, विनोद भानुदास क्षीरसागर, वैष्णवी चंचल क्षीरसागर, पूनम विनोद क्षीरसागर, राज चंचल क्षीरसागर, साई चंचल क्षीरसागर, निकिता विनोद क्षीरसागर, काशिश विनोद क्षीरसागर, पियुष सतीश सुतार व सर्व राहणार दुगाव यांचेवरती भादवी कलम 302, 324, 323, 504, 506, 143, 147, 148, 149 Maharashtra पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भानुदास नर्रे हे करत आहे. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.